नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खरात मम्मी यूट्यूब चॅनलवर.
नाही नाही, किट्टू खरात बी बोलायचं, अजून आई खरात बी.
आई खरात बी, किट्टू खरात बी. उभं राहून बोल ना तू, उभं राहा. हा, तू इथं उभं राहून दिस तुला. हा, अगं बाई ग, किट्टू खरात, आई खरात.
आई.
हा.
योग्य किमीला डायरेक्ट कार्टून मध्ये काय लावामध्येच पडला.
बरं बरं बरं, चला आता मी ऑफिसला जाते. हा, काय घेऊन येऊ शोना तुला?
लेट आईस्क्रीम, अजून काली आईस्क्रीम.
अच्छा.
कॉर्नोली.
अच्छा, अजून?
आणि अजून किंडर जॉय दोन.
बरं बरं बरं, सगळं चला, सगळं घेऊन येते हा माझ्या राजाला.
बस.
हा.
मी उडी मारतो.
चला तर आता मी येते थोडी जाऊन, गेली नाही कालपासनं. चला भेटू खाली गेलो. माय रस प्यायला या म्हणलं माय.
अरे वा, तुला लय भारी येतं गाणं. तुला काढतं गाणं तसं.
तुम्हाला आ?
रस प्यायला म्हणलं माय, रस प्यायला म्हणलं माय, रस प्यायला म्हणलं माय, रस प्यायला म्हणलं माय,
तेच मी म्हटलं, रस प्यायला या म्हणलं माय.
रस प्यायला म्हणलं माय.
हा, तुम्ही बोलत होता ना, काय काय कशाला बोलवलं, कशाला बोलवलं, म्हणून म्हटलं रस प्यायला ये म्हटलं माय.
मग हा,
आलं तर मस्त पैकी बाजूचा रूम. पप्पानी 2 महिने झालं खाली. पप्पाचं थोडं पण लक्ष नसतंय. मी नाही आले ना, पप्पाचं लक्ष नसतंय.
अगं मला लय मोठे काम असते.
लय काम असते तर माहित नाही मला, पण रूम खाली झाल्यावर लगेच बघायचं भाडोत्री आणि लगेच हे करायचं. 2 महिन्याचं गेले का नाही 8,000 रुपये?
आता त्याच्यात तो दुसरा येणार आहे, तो दुसरा माणूस येणार आहे ते.
दुसरा येणार, मान्य आहे मला. त्या भाडोत्र्यानं मला सकाळीच फोन केला, तुम्ही माझा उचलला, मी आंघोळीला गेले तेव्हा, बरोबर?
हा हा.
हा, ते बोलला, मॅडम, सेठ जी को बहुत दिन से बता रहा हूँ. सेठ जी ने हा, काय आपलं हे चालू काय मंदिराचं?
हाँ तो हाँ, तो लगाया बनना काम पे अभी. हाँ.
हा, आता ही चावी कोणाकडे ठेवली? नवीन लॉक लावला.
मोठा खुला क्या?
बरं झालं, इथे रांगोळ्या वगैरे काढल्या होते.
हा.
राहू दे. आता मंदिराचा कलर दाखवते तुम्हाला.
हे काय
कलर लय भारी झाला कलर, मस्त काम चालूच आहे. राहू दे.
किती भारी दिसतं ते कलर.
हा ना.
हा रोड किती भारी दिसतोय.
चला या इकडं आता. इथे.
इथून उडी मारून दाखव आता.
इथून मग दाखवू शकते.
हा
किती मारू सांगा.
दाखव.
अ? मारले, एवढं काय असं नाही का?
जोरात मारी, जोरात.
जरा ते बघा, दोन. हा.
हा, हे तर पाया खालीच येते आणि काय करायचे?
हा, मारल्या. अजून किती मारू सांगा.
ते त्या खडीवर उडी मारून दाखव.
आया म्हणजे पाय मोडून घेते काय माझी?
मोडून म्हणजे कसं काय, ते तर लहान पोरगं चालन तसं.
इथून वर मारून दाखवतो, दाखवली बघा. एक, हे बघा, दोन, हे बघा, तीन.
ये क्या है?
मारले का नाही?
मारली पण हे असे लहान पोरं पण खेळते तसे.
<laughs> मग उडी मार, मग उडी मारली मी. तुम्हाला काय ते काका कुठे गेले?
हा ते काका तिचा लेकर असतो तिकडे ना, तिकडे गेलाय आता.
तिकडे गेले का?
हा, ते काका तिकडेच गेलेले.
अच्छा, मला वाटलं कुठे गेले. त्यांच्यासाठी मी रूम तसाच ठेवला, तोडला नाही. पाहिला ना, म्हटलं तसंच राहू दे.
नाही, हात वाढलाच नाही, बरं झालं.
हा, कारण की ते जोपर्यंत आहे तोपर्यंत राहू दे, ते राहतील असं.
हा
असं ते लेकीकडे मला वाटलं मी काहीतरी घेऊन ये. बरेच दिवस, 3-4 दिवस झालं नाही ना आली मी, मग मला लगेच हे होतं काय त्यांची आठवण येते काकाची, काही ना काही देत राहते.
हा,
पार्लेजी बिस्किट घरून काय आणलं तर बरं पण.
पण ते दिसेना, ते लय दिवस झाले मला पण
हा, तिकडे जाऊन पहा मग.
तिकडं असं बहुतेक मला.
हा, मुलं पोराकडे असं आरतीला विचारावं लागेल.
हा,
आरती आली, मस्त गार वाटतंय ना, आभाळ आलंय का हो?
आभाळ आलं ना,
हा ना, हे लाकडं, हा ना, हे लाकडं हो.
आपल्याला तिकडे जायचंय आता.
आपल्याला माती पाहिजे, माती तर मला म्हणतात मातीच नाही, पोरांना अख्खी माती झाडायची, ती नाही लागणार, ती कशी लागणार?
हे लाकडे, ही माती घेऊ का मग? आता अशीच माती इकडे काय करणार त्याला?
काळी माती पाहिजे. हा नाही नाही, काळी माती पाहिजे,
काळी माती ते टाके खादल्या का तेव्हा मिळत ती.
पण त्या आयुष्यात होणारच नाही खणणं तुमच्याच्यानं. तुम्ही मला तिकडून खोलू.
तिकडून खोल, तिकडून. हे बाय, ती गोणी ना ही, ती तुला 500 रुपये देतो, तेवढी घेऊन जाय वरती तिकडे.
हा काय
500 रुपये देतो ना, वजन वजन कमी आहे त्याच्यावर.
गहू, मग तुम्ही मला 500 रुपये देता, मी काय करू?
हा, ते देव फक्त वर घेऊन जायची.
चौथ्या मजल्यावरती?
हा, मग
बापरे, मला 5000 पण परवडणार नाही.
मग मला किती द्यायची सांग, मला किती दे?
बाय. हा? तुम्ही 50 किलो घेऊन जाऊ शकता.
मग मला किती द्यायची असं? मला काहीच नाही, रिकामं दामटायचं माणसाला आहे ना.
काय नाही, माझा विशाल विचार त्या दिवशी घेऊन गेला एवढं सगळं राशन.
हा बिचारा.
त्यानं एवढं राशन आणलं, पप्पाला म्हटलं पप्पाला खाली यावं, पप्पा म्हटले मस्त आहे. नाही नाही मी झोपलो बाबा.
अगं मी नेमकंच वरती आलतो.
हा, पप्पाचा आले होते नेमकेच वरती.
मग
आणि विशाल कितीला 6ला गेला. मोठी गाडी नसल्यामुळे त्यांचा प्रॉब्लेम चालू आहे त्यांचा दोघांचा पण, आमचा सगळ्यांचाच. किटूला पण नाही घेऊन गेले राशनला.
मग
आणि मग तो गेला बिचारा, आणि तेवढं मोठं राशन होतं, त्याने भरपूर आणलं होतं, तर ते त्याच्यामध्ये त्याला हेच करताय ना. मग मी खाली उतरली तशीच, पप्पाला म्हटलं जाता का? पप्पा म्हणले मला सांगायचं नाही परत उतरायला. म्हटलं जाऊ दे.
आता नेमकं आलो तुम्ही.
मग मी गेली, अर्ध थोडंसं एवढं एवढं एवढंच सामान होतं, 10 किलो असं, 10 किलोला मी 3दा खाली ठेवलं. आज 3दा उचलायची खाली ठेवायची, 3दा उचलायची.
हा, मग
आणि मायरान फक्त 15 किलोचा तेलाचा डब्बा होता, 15 लिटरचा.
तिच्या हाताला पण कडकले असेल.
ती पण म्हणली बापरे पप्पा कसे आणतात माहित नाही, पप्पाला मानावं लागेल.
हा मग, हा आता कळलं का, देवळात देव गेल्याशिवाय दिसत नसतो देव.
तिला मी तीनदा बोलले पप्पाची लय कामाला आहे.
हा
पप्पा काही पण पटकन वर आणतात, आपल्याला काहीच वाटत नाही. पण बघ म्हटलं आपण आज आणलं तर कसं झालंय.
हा, मग तसं असतं ते.
हा वरती. त्याच्यामुळे आपण पहिले कसं राशन आणायचं होतं, आपण ते डायरेक्ट आणायचे ना आपल्याकडे, राशन ते दुकानावाला डायरेक्ट वरती आणायचा असं.
हा, पोच करायचा. हा, पण त्याचा त्याला पण जीव आहे का नाही?
त्याला जीव आहे. मग आपण तर तिघ जण मिळून थोडं थोडं, मग त्याच्यामुळे काय करतो, मोठी गाडी असली ना आमची, आम्ही काय करतो अर्ध राशन गाडीतच ठेवून देतो.
मग
मग थोडं थोडं 5, 10 10 20 20 किलो कॅरेटमध्ये आम्ही घेऊन जातो.
थोडं थोडं हा पप्पा आहे आणायला वर, हळूहळू हळूहळू.
पप्पा कशाला, आम्ही सगळे घेऊन जातो जेव्हा आलो तेव्हा.
<laughs> असं कसं
हा पप्पा काय, पप्पा एकदा 9चा टायमिंग आहे झोपण्याचा, त्याच्यानंतर कोणी असं काही पण बोला काय ते ही कशी हो?
मग टायमावर झोपायचे ना आपलं.
दिव्या शिंदे कशी म्हणती असं संपला विषय,
हम्म. हा, असं असं संपला विषय.
संपला विषय.
हा, दिव्या शिंदे.
तसं आहे. पप्पाचा विषय संपला.
संपला. आता 9 पर्यंत तुम्हाला काय काम करून घ्यायचं तेवढं काम करून घ्या आणि नंतर मग कट.
त्याच्यानंतर पप्पाचा विषय काहीच नसतं, डायरेक्ट संपला.
संपला, कट, डायरेक्ट कट. तर डायरेक्ट सकाळी 7 वाजता उठवायचं.
काहीच काम करत नाही तर मग नंतर डायरेक्ट मग 7ला उठून डायरेक्ट, अहो थांबा ना, लाईट कशाला हे केला, राहू दे बाई, उठ उठ, तुला हे करायचंय ना एक्सरसाइज. म्हटलं माझ्या एक्सरसाइज उशीर आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. मग उठून आपलं आपलं आंघोळ करून चहा पिऊन इकडे येतात पप्पा, आपले टेम्पो चालवतात आता सध्या. म्हणजे आपलं असतं इकडचं काही पाहणं राहतं ना, त्याच्यामुळे पाहतात.
मग
चला एका रूमला कलर चालू आहे, 2 महिने झालं खाली झाली. हा तर माझं
तो रूम चालू आहे पण आता तिथे लाईट नाही.
लाईट नाही, लाईट लावून द्यायचं का?
आता होल्डर लोकांनी तोडून टाकलंय.
अय्या, तिथं मग लाईटाचंही काम करावं लागेल.
हा, ते तिकडचं लाईट आणून देतो त्याला मी.
चला हा हा चला, तिकडं चालावं लागेल. लय भारी ना. आपण आताच नाही पैर छू नहीं सकते ना अभी, अभी नहीं ये कर सकते ना दर्शन,
नाही नाही नाही, कोणी नाही, कोणी नाही.
दर्शन भी नहीं ले सकते ना जब तक स्थापना नहीं होती है.
हा, चालू हो गया.
हा चालेल, या चप्पल काढली पाहिजे. आता हे काय आहे, एवढं येणार ना सर्व चांदीचं इथून येणार, इधर से आएगा ना पुढे
एवढं कुठं जाऊ?
हाँ,
चाललं का नाही, पुढे नाही जात ना, म्हणजे ते आकार पाहते कोमलला दाखवायला.
हा
हा ना, तर आता बघू हे काय नंदीजी.
ये नंदी जी, आगे कछुआ, ये शिवलिंग, इसके नीचे जलहरी है जिसमें से जल जाएगा।
हा कचरा, हा शिवलिंग, हा जुलै,
जल इधर से आएगा, छेद दिख रहा है छोटा,
हा
हाँ हाँ हाँ,
इधर से और इधर से निकलेगा,
हा, नंतर मूषक.
इधर से निकलेगा, इधर से छेद में से। ये थोड़ा अपन, ये अपन अच्छा लिए, इसमें सिंपल भी आता है, लेकिन अपने वो गाय के मुंह से निकलने वाला लिए।
बहुत अच्छा है शिवलिंग, बहुत अच्छा है. हाँ
और ये पार्वती माता है, ये पीछे पार्वती माता है, ये त्रिशूल, और ये हाँ हाँ, बस कवर इसमें आएगा,
लांबूनच पाया पडते बाबा, स्थापना नाही झाली ना. हाँ पार्वती माता है. अच्छा, तो इतने में आएगा ना वो कवर, उतने में आएगा बस उतने में.
इसमें कवच में इसका फोटो मैं भेजता हूँ कैसा रहेगा कवर।
हाँ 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 चलेगा.
और वो मंदिर के टॉप पे आएगा।
हाँ हाँ हो कर. भाजी मोजायचा काटा आहे तो. काय बाई इकडे दाख, इकडे.
अगं मायरा बोलली मला ते आपल्याला वजन करायला आणले. हा,
मी उभं राहून माझं वजन मोजलंय. नाही नाही, येड्या नको करू.
किती? 50 किलो. तेव्हा 50 किलो.
50 किलो आहे, नका नका, मोडून जाईल, मोडून जाईल, मोडून जाईल, प्लीज प्लीज.
थांब थांब थांब, मला पाहू दे ना.
नाही नाही, खरंच नाही, प्रीतम बोलतील बघा, मोडून जाईल.
अगं अगं थांब ना, थांब ना.
आ मॉडर्न मॉडर्न मॉडर्न, सांग ना, सांग ना, मॉडर्न मॉडर्न भाजीच आहे तो फक्त.
आता मायराच झालं वजन, माझं तुझं 50 किलो आहे ना.
नाही वय, ती तुम्हाला असंच बोलती. तिनं मोजलं नाही, मोजलं नाही, मी तुम्हाला सांगते ना, मोजलं नाही.
मग जाऊ दे मग.
हा फक्त 150 ग्रॅम. प्रीतम बोललेत की मम्मी 150 ग्रॅम मारायला सांगले, मम्मीला 150 ग्रॅमच चिकन द्यायचं.
किलोचा काटा आहे तो. आणि ती मला बोलली 50 किलो मी मोजलं म्हणे, माझं वजन.
नाही नाही, खोटं बोलली ती. तिला येऊ द्या ना बाहेर, थांबा ना, मग तिला बोला ना तुम्ही.
हा, आता मग बोल.
हा खोटं बोलली ती.
तर एवढं एवढंच येते खरंच आहे.
एवढा एवढा मग नाही तर मी नसतं का मोजलं माझ्यावालं वजन?
हा,
मग तिला येऊ दे तिकडं, थांबा मला दाखवते. तिकडे घ्या आपल्या रूममध्ये, आपल्या ह्याच्यात, आपल्या बेडरूममध्ये घ्या ना.
आता ती तिकडे गेली, ती रूम मध्ये गेली ती.
ह्यो काटा, काटा घ्या ना, की तुला दाखवते मोजून.
काय आलं?
चला
किट्टूच हा.
थांबा.
इकडे.
अरे बापरे, थांबून राहिली.
अहो, थांबा ना, आली मी जस्ट.
ज्याच्याकडून मोडल त्यांनी मला आणून द्यायचा, माहितीये का?
हा
काय
बरं, ज्याच्याकडून मोडल इकडं.
हा, चला उभं राहायचं. तू म्हणले ना मला.
पप्पा, मी तुमच्या अगोदर येऊन, तुमच्या याच्या अगोदर मी वजन मोजले. तुम्हाला खरं वाटतं ना, तुझ्या कॅमेऱ्यात बघा.
किती? कॅमेरा नाही, याच्यावर उभे राहा.
कॅमेऱ्यात नाही बघायचं, कॅमेऱ्यात.
चल चल, उभे राहा.
आता नाही राहू शकत, एकदा वजन मोजल्यावर नाही राहत कोणी.
नाही नाही, आम्हाला दाखवू ना. नाही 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 नाही, मग हे चुकीचं आहे.
नाही, ते कॅमेऱ्यात नाही घेतलं मी पण खरंच यायला विचार, वजन मोजलंय की नाही?
हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. नाही मोजलं.
सबूत द्यायला नाही का?
मग उभी राही ना, मला पाहू दे ना तो वजन किती.
अहो पप्पा, 50 आहे माझं वजन सांगितलं मी.
तू तो ते 50 तू तोंडात सांग, माझ्या 80 किलो, मग मी तर सांगू मी तुला.
मग आम्ही भरोसा केला तुमच्यावर, तुम्ही पण आमच्यावर करा.
<laughs>
नाही, भरोसा नको करू, चल उभं राह.
उभी राहिली मी खरंच.
नाही, उभी राहिली नाही, चल उठ.
एकाच पायावर उभं राहावं लागतं मग तिथं.
आता एका बार उभं राह, असं आहे बाई, इकडे बाई असं, इकडे बाई असं, हे बाई असं, इकडे एक एक पाय ना असं करायचं बाई असं.
नको आता, एकदा एकदा सगळ्याचं, एकदा एकदाच. आता चिकन बॉईल करायचं, त्याचं चिकन त्याचं वेट करायचंय.
हा,
मग तू म्हणे 50 किलोचं वजन मी मोजले मी आता.
खरंच मोजले सांगते मी.
खरं मग माझ्याकडे मोज ना मग.
मोजलं आता नाही, डबल डबल नाही होऊ शकत.
मोजतेच.
तुला माहिती आहे का, भरून द्यावं लागेल मम्मीला.
नाही, भरून द्यायची गोष्ट नाही.
खरं की नाही?
ज्याच्याकडून काटा मोडल माझा खराब होईल त्याने मला आणून द्यायचा दुसरा, समजलं का?
मोडन हा आणून द्यायचं.
पण मी अगोदर मोजलं, आता कशाला मोजायचं?
ज्याच्याकडून होईल त्या.
मी मोजले बाबा, खरंच
नाही, तो मोजच नाही
हा
मी मोजलंय,
आम्ही तुला एकच बांधणार नाही.
हा, मोजलं पातीने.
नाही मोजलं तिने.
मी खरंच मोजले. तुम्हीच मोजा आता.
तुमचंच मोजा. हा,
नाही, माझं मोजलं तर मोडून जाईल मग.
मी सांगते तुमचा अंदाजे वजन किती आहे?
किती?
60.
खरं सांग, किती किती?
हा,
60.
हा, 60 असं बहुतेक.
60 असं.
60 असते पप्पाचं वजन, 60 आहे ना.
पप्पाने मोजलंच नाही अजून वजन.
नाही, मग पहिले ना 50 होतं बरं का, ऐक ना.
नाही, मला माहिती आहे ना पप्पाचं. कोमल त्याच्या घरी मोजलं आपण सगळ्यांनी तेव्हाच यायचं 60 आहे, यायचं 80 आहे, नाही यायचं 82,
हा हा
ए 80
तुमचं 67.
हा,
आता मोजून दाखवू का?
आताच आपण हॉस्पिटल मध्ये मोजलं तर
हा, मोजू नको, मोजू नको, चल.
आहे का?
83 82.
काट्यावर
अरे वा.
नाही नाही, मोजून दाखव, मोजून दाखव.
नाही, काटा भरून घेईन मी, काटा भरून घेईन, लगेच ऑनलाईन मागवायला लावीन.
हा, मग बरोबर आहे.
माझा काटा खराब झाला तर.
मग ते
हा मग
त्याचं वजन किती? किती वजन आहे तुझं खरोखरच?
ऑनलाईनला बोलायचं ना तर या यो काटूनच बोलायचं.
80.
80.
नाही ना, 82 82.
हा, 82
हा,
82 म्हणजे लय झालं ते.
नाही काय कसं म्हणजे?
82. पहिला 80 होतं, आता आणि मध्ये हॉस्पिटल गेलो होतो ना तेव्हा 82 झाले.
पण याला पळता येणार नाही, काहीच नाही.
अच्छा, लोक म्हणतात की त्या
हा
ए पण ऐक ना, ऐक ना.
वय पण लपवतोय, वय लपवायला म्हणा, ते 95चाच आहे.
हा,
लपवून कसं, 94 मध्ये आमचं लग्न झालंय.
हा
हा, आणि मग काय त्याच्या अगोदर झालंय का म्हणा?
आता ऐक ना मग.
लग्नाची पत्रिका दाखवू का तुम्हाला मी?
बरोबर आहे.
<laughs> त्याचा वय मग तेच ना.
हे कशाला काम सांगणार, जे आहे ते सांगणार आहे.
बरं ऐक ना, या दोघायला पण मग माझ्याबरोबर पळायला लाव.
हा हा,
आपण कोण पळतो जास्त त्याच्यावर रेस कोट लावू आणि त्यांनी काटा आणून द्यायचा.
मायरा त्याने काट
मी पळेन पप्पा सोबत.
नाही पळू शकत.
नाही पळतो.
15 किलो आणायला तेलाचा डबा तीनदा अशी वाकलीस आणि बार हे झालीस. बापरे, काय खरं नाही देवा, काय खरं
ते
<laughs>
नाही.
आणायची नाही, आणायचं नाही, पळू शकते मी.
हा, पळू शकते ना, तर मग माझ्याबरोबर रेस रेस लावायची.
पळू पण नाही शकत तू. पप्पाची बरोबर तू हेच लावू नको बाई.
याला पण रेस लावून
मी लावू शकते रेस, कारण ना मी
नाही नाही नाही, पप्पा बरोबर नाही लावू शकत मायरा
पोलीस भरती केलेली.
पोलीस भरती केलेली, ग्राउंड केलेले.
तू.
हा, असू दे, काय असू दे, पोलीस भरती असू दे, काय असू दे.
माय वजन आहे, तू पळू पण नाही शकत पप्पा बरोबर.
एवढं की वजन नाही आणू शकत. पळू शकते मी.
चल मग, आपलं तिकडे हे ग्राउंड आहे.
हा, चल, झालं, चालेल झाले, डन ना.
उद्याच घ्यायचं का ब्लॉक तिकडे?
उद्या, हा, उद्या उद्या तिकडे घेऊ, चला.
तुमचा ब्लॉक राहू द्या, चला.
आपण तिघ ना.
हा हा, तुम्ही तिघा, मी ब्लॉक धरते तुमचा.
हा, आपण तिघ जण चला.
चला.
हा,
याच्यावर घ्या, वर टेरेसवर,
कुठं?
टेरेसवर.
टेरेसवर.
टेरेसवर नाही, आपल्या तिकडे राण्यात, हा, रानामध्ये.
वाड्यावर.
पण लांब लांब हात नाही मारायचं कोणीच कोणाला.
पण तिकडे बिबट्या आलाय ना, तिकडे बिबट्या आलाय.
कोणी बिबट्या काम नाही करीतो, फक्त ते जास्त खातो,
हा,
बिट्टे काम नाही करत.
पोट भरतो तो.
बिट्टे काम करायला पाहिजे.
बिबट्या आलाय, त्याच्यामुळे तिकडे जायचं नाही हा.
ए किट्टू, बिबट्या बिबट्या कोणी काम करत नाही. तो काही करत नाही बिचारा. तो तो पुढे असेल तर त्याच्या सुखात राहू तो, खाऊन पिऊन सुखी असेल.
बिबटे सुखात राहू वा, खाऊन पिऊन.
खाऊन पिऊन, खाऊन पिऊन सुखी राहतो. ज्याला धरला त्याचा जो गेला ना तो गेला.
दोन कुत्रे मारले त्याने काल.
हा, तर जाऊ दे ना.
हा, बिबट्याने. त्याच्यामुळे जाऊ नका तिकडे वाड्याकडे जास्त.
हा, देवाचं कसं असतं माहिती का?
म्हणजे वाड्याकडे नाही, पण तिकडे थोडं जंगल आहे ना वाड्यात.
मी आता संध्याकाळी जाऊन आलो तिथून, ते वायर पाहायला गेलो होतो ते आपल्या.
हा ना, मी म्हटलं जाऊ नका तुम्हाला.
मग ते काही टेन्शन नाही घ्यायचं, ज्या ज्या वेळेस जायचं ना त्यावेळेस जातो म्हणून.
एक तर त्याला खाऊ द्या बिचाराला पोट भरून.
पोटभर खाऊ द्या ना, ज्याचा नशीब असेल त्याला तो जातो.
बापरे.
हा, मग त्याच्या नशिबात आहे, हा, त्याच्या नशिबात असेल ना तो तो खाऊन जातो.
बिबटे चांगले काय.
हा, आता एवढं घाबरून जायचं नाही.
बापरे, चला सोडा शिकट.
हा,
चल ग, उद्या तुमचा राहू द्या ब्लॉग. कोण पळत आहे जर कमेंट आल्या ना जास्त की हा पप्पा मायरा बरोबर कोण लावते. हा, उद्याच मी तुमचा कॅमेरा पकडते. टेरेसवर चला ना तर वाड्यावर चला. हा, कुठं त्यांच्या कमेंट येते ना वाड्यावरती.
बर. म्हणजे रेस्ट लावता लावता तिकडं वाघांनीला तर चालतं नंबर लावायला.
वाघ तिकडे लहान लहान घरात लेकरं राहतात.
नाही, तिथं तिथंच हे होईल ना, कोण जास्त पळता वाघ वाघ माग पळणार आपल्या.
हा, तिथंच का
फक्त 1 2 3 लगेच स्टार्ट.
माग माग वळण. हा, स्टार्ट.
वाघ आपल्या वाघ म्हणजे एकाच घासात तयार पाहिजे वाघ आपल्याला.
जो हातला तो गेला काय.
बरोबर.
मी तुम्हाला सेटिंग करून देतो बरोबर.
सेटिंग आहे याची.
पळायची.
रोडची पळायची, फक्त इकडून कॅमेरा धरायचा.
हा.
कोणी
नाही, मी बरोबर धरते माझ्या हातात.
वाघ वाघ इथून तिथं झेप खातोय आपल्यावर.
अगं वाघ आपल्या तिथंच कशाला आला गेला तिकडं, अख्खे घरात तिकडं 100 घरात तिथं लहान लहान लेकरं आपल्या किट्यासारखे रोजचे बाहेर
अगं वाघ नाही, ते सगळे लोक राहते तिथं. हा, ते घर आहे आपल्याला तिकडे. मग
बर
आजूबाजूला.
बाहेर फिरते ते बिचारे.
का उद्या दाखवू मी सगळ्या ब्लॉकमध्ये, तुमच्या ब्लॉकमध्ये दाखवते. वाटलंच तर पळायला येत असतात तर वाड्यावर घेईन मी, नाहीतर मग नाही, नाहीतर नाही मग टेरेसच काढा.
हा, दाखवतो ना. हा, नाही तर मग नाही.
समजलं का?
तुमचं तुम्ही इथेच काढा आणि मग इकडेच राहा.
हा, इकडेच राहा का हो?
बर.
म्हणजे इकडे राहा म्हणजे कसं, तुम्ही इकडेच हे करा, व्हिडिओ काढा, काय करा, काय काय करायचं करा.
काय काय येतील ना ते पळाय, ती पळणार आहे आता, तिने प्रॉमिस केलंय ना.
पळणार आहे ना तू?
मग आपण पाहू गाड्या मायराचं खरोखर काय
हम्म.
मग आता हे बाय, सगळे मोठे मोठे लोक पाहतात कोण कोण जास्त पळतं, त्याला बक्षीस राहतं.
आहे तर. हा हा, आता मी तुम्हाला बक्षीस देईन ना दोघाला बी.
हा, बक्षीस.
ते कोणाला पण घ्या, मी पळू नाही तर ती पळू नाही तर विशाल पळू.
बक्षीस माझ्याकडून बक्षीस. हा, माझ्याकडून बक्षीस.
हा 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 हा, चालेल.
हा, जे जिंकन त्याला, हा, त्याला 500 रुपये. चालेल. हा, 500 रुपये जे पुढं चाला पळन ते.
500 सगळ्यात जास्त पळण ते ना.
हा, संगतीच बरं का, संगतीच पळायचं आता तिघाही नाही तुम्ही.
कॅश द्यावं लागेल पण आम्हाला.
हा, मी देते ना
Cash cash
cash तयार ठेवायची.
cash. Cash,
cash.
पप्पा नंबर केला रे.
फोन पे नाही, कॅश देईल. हा
कॅश म्हणल्यावर लय जोर येऊन पप्पाचं तर.
हा, मग तू बाय, तुझं बाय काय?
नाही ना, मग कॅश कॅश. तुम्ही डोंगरावर पळा जावा,
मग पाय मागं ओढत मग.
डोंगरावर पळा जावा, डोंगरावर.
हा, तिघ जणांची हा रेस तुमची.
तेच म्हणणार डोंगरावर.
रेष हा.
हा, तिघायची.
ते भले रोडवर असल्यानंतर कुठं पण असू, आम्ही कुठं जिथं लावू तिथं लावू,
मॅरेथॉन.
हा, रोडवर नाही, रोडवर नाही, आपल्या याच्यावरच.
कुठं पण असू. हा, रोडवर म्हणजे खाली रोड आहे ना का तिकडे.
हा, रोड असो कुठे असो, पळणाराला काय नसतंय, रेस रेस असते.
हा, कारण कसं आहे माहिती का, मिलिटरीमध्ये जाणारे लोक ना रोड डोंगरावर पण पळतात, दगड खोगडत पळ असतात तरी पण पळायचं.
हा, बरोबर आहे. हा, मग काय आता मायराच जिंकन, कारण की मायरानं पोलीस भरती केलेली.
पण ते 1 2 3 लावलं. हा, ते नाही. हा, माझं मी पाहिजे ना,
मग तुमचं पहा काय येतं आता. <laughs> बघा मग काय येतं. चला
माझं मी पाहिजे, माझं काय टेन्शन घेऊ तुम्ही.
चला मग, चला चला.
आता कमेंट करून सांगा कोण जिंकणार आहे, कोण काय करणार आहे.
कोण जिंकणार आहे कस काय पहिलेच सांगतील ते.
ते कसं काय सांगतील
नाही सांगतात ना कमेंट,
पहिलेच पहिलेच कसं काय सांगतील?
की ते जिंकणार?
कमेंट कमेंट करून सांगतात ना.
कसं काय सांगतील?
असं कसं
कोण जास्त पणा जिंकल्याच्या नंतर ते कमेंट करतील. म्हणजे अजून काय
जिंकल्यानंतर नाही, कोण कमेंट करणार आहे ते विचारा आधी.
ते सांगा कोण कमेंट करणार.
हा, कोण कमेंट करणार आहे ना, जे जास्त पळणार आहे कोण आहे, विशाल आहे का मायरा आहे का खरंच पप्पा आहे, ते तेवढं सांगा फक्त.
कोण कमेंट करणार आहे ते सांगा, ते सांग. खरंच बाबा तेवढं सांगा, तेवढं सांगा. म्हणते ते कोण जास्त पळणार आहे कमेंट करून सांगा, मग मला माहित आहे
हा हा,
ए ए,
मायराच पळत.
बरं असं सांगा की तुम्हाला काय वाटतंय कोण जास्त सगळ्यात पळणार आहे?
तूच
वा काय मी हा म्हणाल, तुम्ही
तूच पळणार आहे. नाही नाही, तूच पळणार आहे,
तू
हा म्हणता.
तूच पळणार आहे.
पोलीस भरती केलीस, तूच पळणार आता सगळ्यात जास्त.
मी काय आता पळणार आहे?
तू पोलीस भरती केलेली आहे, तूच पळणार आहे.
तुला हा पप्पाची थोडी
पप्पा जास्त स्ट्रॉंग आहे, तुम्हाला माहित नाही पप्पाचे किती चक्र आहे त्याचं खाली ठेवलं.
चक्रा नाही, मी पाय पाय चालतो फक्त, मी पळत नाही ना.
मायरा आताच हारली का काय?
पण तुमचा रोजचा व्यायाम आहे ना, आमचं थोडी रोज असतंय.
आय असं थोडं
रोज व्यायाम
मग
रोज का?
नाही.
बरं आपण जा रनिंग करायच्या टायमाला पाहू आता.
अरे नाही, ही आताच हारली का काय?
पण मी खायला नाही पाहिजे तेव्हा काही, मग
हारायचं नाही.
आ?
जेवण नाही करायला पाहिजे, कारण जेव्हा पोटात असलं नाही पळताय.
आम्ही का मी सकाळी काय खात नाही.
हा, पप्पा का खात ना?
तू मी इकडे कर ना. तुला जावं पाहिजे 1:30 वाजेपर्यंत तुला ऑफर आहे.
3-4 वाजता पळेन मी, 4-5 वाजता.
आय 4 वाजता, 4 वाजताच जाऊ आपण. सकाळी होतंय का आपलं आवरणं?
बरं, 4 वाजता कसं काय काय?
काय झालं
4 वाजता नाही,
सकाळी 7 वाजता.
पप्पाच? सकाळी पप्पाला अलर्जी राहत नाही,
7 वाजता.
सकाळी
हिंडून हिंडून थकून जाते पप्पा.
नाही, सकाळी नाही.
मला तर वाटतं एक टायमाला लावते दादा रनिंग.
काय
4 वाजता म्हणलं लय टेन्शन आहे का, नको.
तुला तो ऐकलं का?
इकडे बाय, 12-1ला ठेवा, लवकर उठत.
अगं इकडे कर ना.
हा, लवकर उठत.
सकाळी तुला सराव करावा लागत.
बर
हा,
हा, तो सराव कर, सराव.
काय सराव करावा लागतो?
हा हा,
हा, सराव म्हणजे मराठी शब्द आहे हा,
मग समजतंय
चल
प्रॅक्टिस.
ना
प्रॅक्टिस मराठी शब्द आहे आपला.
प्रॅक्टिस. हा हा, सगळं समजतंय मला, त्यांचा रोजचा आहे, मला कसं काय सांभाळणार समजणार.
तुम्हाला? समजलं सराव शब्द? मला का समजलं नाही
मला गाण्याचं म्हणते सराव कर, व्हिडिओ धरताना म्हणते सराव कर.
हा, मग बरोबर ना, सराव करायला पाहिजे ना.
सराव.
चला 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 आता चला, ते कुठे पोरग?
हा, सराव कर किट्टो.
चला, मला आता ब्लॉग एंड करायचा आहे.
हा ना, त्याच्याबरोबर माझ्याबरोबर किट्टो पण आहे बरं का.
चल दादा, किट्टूचं काही नाही माझ्या बाळाचं. चला तर चला, आता हा ब्लॉग मी इथे चेंज करते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या. काय गाणं चालू आहे का खरात मम्मीला?
खरंच मम्मीला.
चला बाय.